भारतभर जाणं पसरलेलं आहे ठिकाणी शिक्षण देतात मोठे होतात शिक्षण टार्गेट करण्याचे काम त्या ठिकाणी काही लोकांनी त्या ठिकाणी केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कट्टरवादाला विरोध करते मग तो कुठल्याही धर्माचा असो तो कट्टरवाद चालत नाही मात्र जामण्यासारख्या संस्था ज्यांनी जे घडवण्याचं काम केलं तरुण घडवण्याचं काम केलं अशा संस्थांना जर टार्गेट केलं जात असेल तर त्याचा पुढो विरोध या काय दौरत नाही जवलपूर तालुक्यामध्ये पंच्याहत्तर हजार कृषी लोक राहतात पंच्याहत्तर हजार कोटर द्यायचे आहेत आणि त्या ठिकाणी काही कट्टरवादी आमदार त्या ठिकाणी त्याला नवपूर्व टार्गेट केलं जातं किंचण समाजाला टार्गेट केलं जातं आणि त्या ठिकाणी चर्चेस पाडण्याची घोषणा केली जाते चर्चेस पाडण्याचे त्या ठिकाणी त्याला उत्तर देखील दिलं जातं ठिकाणी चर्चे साहेब हे चर्च पाडण्याचं त्या ठिकाणी षडयंत्र टाकलं कुठल्याही समाजात असो कुठल्याही धर्माचा असो त्यांच्या बेकायदेशीर दंड असेल तर चौकशी लावली पाहिजे आज इतर संविधानामध्ये पाऊस त्याला कायदेशीर देखील करता येतात जर बांधकामाला परवानगी असेल तर तुम्हाला दंड भरून तुम्हाला कायदेशीर करता येतात असे सगळे प्रावधान असताना खरं खरं आदेश देणं देखील चुकीचं आहे त्यामुळं इथले जेवढी नेते म्हणणेही आहेत ज्या नेते म्हणण्या की इथला विषय आवाज उचलला पाहिजे होता कोणी या माध्यमात कोणी शब्द उचल उचारायला तयार नाही मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अल्पसंख्याक समाजाबरोबर आहे काही त्यामुळे त्यामुळं नंदुरबार जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजाची मी दाखल होऊच त्या ठिकाणी गुवा बार पासून येणारा सर्व आदिवासी बांधव असो किंवा अल्पसंख्याक बांधव असो हा कायम काँग्रेस सोबत राहिलेला आणि आज जर काँग्रेस पक्ष त्याची जिम्मेदारी विसरला असेल जर काँग्रेस पक्ष तुमच्या मागे उभं राहायला तयार नसेल जर काँग्रेस पक्ष तुमच्याकडे फक्त वोट बँक म्हणून बघत असेल त्या काँग्रेस धडा आज अजितदा आज किती टीका करू द्या मात्र अजितदादा कधी भाजप झाले नाही दादा भाजपात गेले मात्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सोबत काम करावं लागेल आणि पक्षाला वाढवावं लागेल हे दे देखील मांग या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो या ठिकाणी नितीनभाई आलेले आहेत आज एवढा तगडा मुस्लिम चेहरा या ठिकाणी दादांनी असंच त्यांना आमदारकी दिली नाही शेकडो लोक या ठिकाणी आमदारकीच्या रेस मध्ये होते मात्र इतरीबाईच्या गळ्यात ती मार टाकण्यात आली हे नेतृत्व त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला आवाज उठवणार आहे विधानसभेमध्ये तुमची माहिती तो माणूस करणार आहे त्याच्यामुळं ज्या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलो आपण त्यांना ऐकायला आलेलो आहे बोलण्याचे खूप मुद्दे आहेत त्यावेळेस इलेक्शन लागतील आपण सगळे मुद्द्यांना हात घालू मात्र आज नितीश नायकवाडी साहेबांना ऐकण्यासाठी आपण सर्व आलेलो आहोत मी त्यांना विनंती करेल की त्यांनी आपल्या ओगोग्या हो भाषणाने आपल्या सगळं अल्पसंख्याक समाजाला प्रबोधन करावं जय हिंद जय महाराष्ट्र